सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
एक लाख त्याच्याजवळ दिसेल त्यांनी उचलायचं आहे. आपल्या आपल्या बाजूला दिसेल एक लाख त्याच्याजवळ दिसेल त्यांनी उचलायचं आहे. आपल्या आपल्या बाजूला दिसेल एक लाख पडता कामा नये. ज्याच्याजवळ दिसेल त्यांनी उचलायचं आहे.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को 10 में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना.
अरे घबराइए मत.
सॉरी.
काश मैं महंगी टिकिया ले पाती. नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए. बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक.
महंगी टिकिया जैसी धुलाई नई फेना सुपर वॉश टिकिया में समाई.
फेना ही लेना. फेना.
जय हरी विठ्ठल. आज आषाढी एकादशी निमित्त गरुड झेप परिवार आणि तसेच सर्व मित्र परिवार यातर्फे दूध वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. खरं सांगायचं म्हटलं तर आजची ही जी वारी आहे ही समाधानकारक आणि जनतेला विश्वासात्मक अशी वारी आणि भगवंताचरणी प्रार्थना की सर्व जनतेसाठी सुखमय आशा आणि सर्वांच्या जीवनामध्ये सुखी आयुष्य, समाधानी आयुष्य आणि सुख समृद्धीचं आयुष्य येवो अशी मी भगवंता चरणी प्रार्थना करतो, विठ्ठलाचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना भरभरून अशा शुभेच्छा देतो. जय हरी. धन्यवाद.
रामकृष्ण हरी. आज छोटी पंढरी खरंच भारतीय संस्कृती आणि भारतीय संस्कृतीचं उत्तम त्या ठिकाणी संस्कार. आज विठू माऊलीचा जय जयकार करत वारकरी संप्रदाय असेल, संपूर्ण भारतातील संपूर्ण वारकरी संप्रदाय आज विठुरायाच्या चरणी लीन होत आहे. खरंच अत्यानंद आहे. त्याच्या या दिवशी छोटे पंढरपूर या ठिकाणी सेवा करण्याची संधी आम्हा भक्तांना मिळते आणि खरंच आजचा दिवस सर्वात त्या ठिकाणी पुण्यवान दिवस म्हणून त्या ठिकाणी गणला जातो. धन्यवाद. जय हरी.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.